नमस्कार मंडळी, आज बनवणार आहोत आपण तव्यावरचा मिरचीचा ठेचा, ज्यालाच आपण खरडा सुद्धा म्हणतो.
त्यासाठी आपल्याला तव्यावरती थोड्याशा मिरच्या टाकून भाजून घ्यायच्यात. मिरच्या थोड्या भाजल्या की त्यामध्ये 2 चमचे तेल आणि लसूण सुद्धा टाकायचंय बरं का. मिरची आणि लसूण छान असं भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडीशी जिरी मोहरी टाकून घ्यायची. आता यामध्ये तुम्ही शेंगदाणे सुद्धा टाकून भाजून घेऊ शकता. मी इथं शेंगदाणे टाकलेले नाहीत, कारण ते मी अगोदरच भाजून त्याला ओबडधोबड कुटून घेतलेला आहे. आता यावेळी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवायचे. 5 ते 10 मिनिटानंतर मिरची सॉफ्ट होते, त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये मीठ टाकून एखाद्या फुलपत्र्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचंय आणि लगेच त्यामध्ये ओबडधोबड कुटलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. तर मंडळी, यालाच आपल्या गावाकडे तव्यावरील मिरचीचा खरडा असं म्हणतात. तोंडाची चव वाढवणारी आणि भाकरीसोबत खायला खमंग अशी लागणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.